नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील सांगवी परिसरामध्ये या ठिकाणी पाहू शकता, गेल्या काही दिवसापासून सततच्या अतिसार पावसामुळे पाहू शकता नदीला मोठं पुराचं वातावरण तयार झालेले आहे. अतिपूर असल्यामुळे या ठिकाणी शेती जी आहे ती पूर्णतः वाहून गेलेली आहे, खरडून गेलेली आहे. पिकं जे आहेत ते जलमय झालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये गावाचा संपर्क सुद्धा जवळपास 2 ते 3 दिवस तुटला होता. यामुळं नागरिकांचे तसेच शेतकऱ्यांचे तसेच आरोग्य चे काही जे पेशंट आहेत त्यांचे, विद्यार्थ्यांचे, सर्वांचे या ठिकाणी संपर्क तुटला असल्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. आपण जाणून घेऊया, काही शेतकरी बांधव आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून जे पूरपडी झालेली आहे यामुळं या बाबतीमध्ये आपण काय माहिती द्याल?
आता बघा तुम्ही साहेब, हे सर्व काय टोटल गेलेलं आहे, पूर्ण हानी झालेली आहे. सरकार म्हणतंय आम्ही देऊ देऊ, पण इथं शेतकरी मेल्यानंतर देणार की काय? सरकार कवा देणार? आमचं टोटल गेलेलं आहे, काहीही राहिलं नाही. बघा तुम्ही याच्या काहीही राहिलेलं नाही शेतकऱ्यापाशी. पण शेतकऱ्यांना आता करायचं काय? सरकार म्हणतंय देऊ.
तुम्हाला अपेक्षा काय?
अपेक्षा काय, सरकारनं आम्हाला हे कमीत कमी हेक्टरी 50,000 तरी द्यावं, तर आमचं काही ना काही 20-19 होते, पण ते त्याने बी आमचं काही होऊ शकत नाही.
हेक्टरी 50,000ची या ठिकाणी शेतकऱ्याने मागणी केलेली आहे. आपण पुढे आणखीन शेतकरी, तरुण शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडूनही माहिती घेणार आहोत की आपण हे जे नुकसान झालेले आहे, या नुकसानीच्या बाबतीमध्ये काय सांगाल?
मी कामाजी शिवाजीराव जाधव, राहणार सांगवी, इथला शेतकरी आहे. आणि इथं जे नुकसान आमचं जे झालंय ना सर, ते जे आता सोयाबीनचं एक बॅग ही एक बॅग 3,000 रुपयाला भेटते. 3,000 प्लस 2,000 रुपये खताचं पोतं आणि पेरणीसाठी 1,000 रुपये खर्च लागतो, असे मिळून 6,000 झाले. आणि हे पेरणी नंतर जे कापणीसाठी, आता हे कापायचा तर विषयच नाही. आणि सरकार आम्हाला 5,000 रुपये जे एक एकरी पाच म्हणलं तर हेक्टरी 15,000 रुपये खर्च येतो आणि हेक्टरी सरकार द्यायला 8,500 रुपये. 8,500 रुपये आम्हाला कोण्या हिशोबानं काय आमच्यावर काय काय भीक दिल्यासारखं काय विषय काय, म्हणजे एवढ्या याच्यामध्ये आम्ही कसं घर कसं चालवणार? आणि त्याच्यामध्ये आमचे लेकरं आता शाळेमध्ये आहेत, त्यांचं शिक्षण शिक्षण कसं करणार? हे हे आहे शिक्षण आणि याच्यामध्ये आमचा उदरनिर्वाह निर्वाह असं जर यायनं जर आम्हाला जर पैसे दिले तर आम्हाला आता फाशी घ्यायची वेळ येईल, असं बी होणार आहे. आणि त्यातल्या त्यात आपला भारत जे म्हणतात ना कृषीप्रधान देश आहे, हे असा कृषीप्रधान देश असते का कुठं की हेक्टरी बाबा 8,500 कोण्या हिशोबानं 85 रुपये गुंठा. अहो शेतकऱ्याला आता तर जमीनच राहील नाही. आम्ही 2 एकर मध्ये आम्ही याचं हे करतो, 2 एकर जे आम्हाला जमीन आहे, 2 एकर मध्ये उदरनिर्वाह करणं आणि त्यातल्या त्यात आता हे हाची तर गोष्ट नाही, ही जे निसर्गाचं आहे, निसर्गाचे हे निसर्गामध्ये जे झालेलं, आता निसर्गाची हानी तर हे होत नाही, पण दुसरी गोष्ट हे निसर्ग कोपला आपल्यावर.
आपण जाणून घेऊया पुन्हा जी सरकारनं जी मदत जाहीर केलेली आहे, त्या बाबतीमध्ये आपण काय सांगाल?
नमस्कार, मी बालाजी नारायण मुळे, सांगवीचा इथलाच रहिवासी आहे. सरकारच्या मदतीचा आता त्या मदतीवर तर काहीच होईना, त्याचा विषयच नाही. त्या मदतीचा ते सरकारनं दिलं काय न दिलं काय सगळ्याला माहिती आहे. आता काय खर्च झालेत काय, आता सरकारच सांगते बुवा इथून पुढे शेतकरी सुद्धा राहणार नाही. असं जर करता सरकारने केलं, निसर्गाने केलं, शेतकरी सुद्धा टिकणार नाही. तरुण मंडळी जे शेतीसाठी पुढे यायलेत, असंच होत राहिलं तरी कशाला शेती करतील? सरकारनं जर करता ठामपणे त्याच्या मागं उभं राहिलं, शेतकऱ्याच्या या तरुण पिढीच्या मागं उभं राहिलं तर काय की शेतकरी टिकल, तरुण पिढीचा शेती जे आमचे मुलं आहेत ते टिकतील, थोडंफार शेतीकडे येतील. शेतकऱ्याला जर करता 5,000 आणि 4,000 आणि 2,000 देतो म्हणत असेल तर हे तिकडे जाऊन कुठं रोजानं काम करेल, नाही तर फाशी घेऊन मरल. मात्र तुमच्या 2,000 आणि 5,000 काय होते? कमीत कमी 50,000 पर्यंत यावं अशी अपेक्षा शेतकऱ्याची.
यानंतर आपल्या गावामध्ये आज आपल्या जिल्ह्याचे खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब आले होते, यांनी काय आवाहन केले आणि काय आश्वासन केले?
नमस्कार, मी दीपक जाधव. सरकारला लास्ट राम राम राहील आमचा. तुम्हाला आम्ही राहील या न राहील मला माहीत नाही, कारण का सोयाबीनचा सर्व गेलं आणि मी पहिली वेळेस बोलालो. मी आतापर्यंत कधीच बोललेला नाही. समजा नुकसान झाल्यामुळं मला बोलता येणार म्हणजे तरी बोलालो मी. पूर्ण सोयाबीन नायनाट झालेलं आहे. प्रति माणसावर 2-3 लाख रुपये कर्ज आहेत पहिले. आता करावं तरी असं काय करावं? कोण सावकाराकडे गेलं तर पैसे देणार, जमीन नावावर करायले पैसे मागले तर तरी करावं का? चव्हाण साहेब आले होते गावामध्ये, बोलले आम्हाला. आमच्या साधारण माणसाला कोणीच बोलता येणार आणि ते जवळ जाऊ बी देणार, कार्यकर्ते बोलाले आणि हे दोन चार चमचे आहेत गावामध्ये तेच बोलतात आणि शेतकऱ्याचं काय मन जाणून घेणार काहीच नाही ना.
शेतकरी यांनी खूप मोठी खंत व्यक्त केलेली आहे की ज्यावेळेस मंत्री, आमदार, खासदार ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या भेटीला येतात त्यावेळेस शेतकऱ्यांपेक्षा कार्यकर्ते जास्त राहतात असं यांनी खंत व्यक्त केली. त्या बाबतीत आपण काय माहिती द्या?
नाही, बरोबर आहे यांचं. कारण कसं आहे, आजकाल ते आमदार सन्माननीय आपल्या नांदेड जिल्ह्याचे खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब आले होते. आज आमच्या भोकर विधानसभेचे आमदार आदरणीय श्रीजयाताई चव्हाण बी आल्या होत्या. आणि त्यांचा तर असं म्हणजे दौऱ्यामध्ये काय होतंय, हेच दौरा म्हणून नाही, यांचाच दौरा म्हणून नाही, कोणता पालकमंत्री हो, मुख्यमंत्री हो किंवा कृषी मंत्री हो, काय व्हायलंय याच्यामध्ये यांचं जे हे शेतकरी जे बोलतात ते बरोबर आहे. आपण आज मीडियाच्या द्वारे बी बघतो, तुम्हाला माहिती आहे, पत्रकार बंधूंना माहिती आहे काय असते ते. कारण काय, जेव्हा आमदार किंवा खासदार किंवा मंत्री एखाद्या शेतकऱ्याच्या बांधावर जातो, जसे की आज चव्हाण साहेब आले होते आपल्या बांधावर, तसे बांधावर जातात त्यावेळेस कार्यकर्त्यांची, कारण ज्या कार्यकर्त्यांची गर्दी त्यांच्या अवतीभोवती राहते, ही गर्दी नसायला पाहिजे. आणि यांच्याकडे सर्व आमदाराचं, खासदाराचं आणि मंत्र्यांचं यांचं सुद्धा लक्ष राहिलं पाहिजे की बा आपण चाललो कोणाच्या बांधावर, शेतकऱ्याच्या. तर मग शेतकऱ्यांना फेस टू फेस बोला ना.
त्यांना बोललं पाहिजे, त्यांच्याकडून त्यांच्या काय मागण्या आहेत, त्यांचं काय दुःख आहे हे कळायला पाहिजे.
कार्यकर्ते, शेतकरी आणि मंत्री यांच्यामध्ये समन्वय होऊ देत नाहीत, हे सत्य आहे असं वाटतंय का?
100% सत्य आहे. 100% सत्य आहे.
यावरती काय काय आमदार खासदार असतील किंवा जी नियोजन समिती असेल त्यांनी काय उपाययोजना केल्या पाहिजे असं वाटतंय?
नाही, बरोबर आहे साहेब, बरोबर आहे. हे 100% खरं आहे की याच्यामध्ये ते कार्यकर्ते दुवामतामध्ये झाले तर, कारण हे कसं करायला डायरेक्ट शेतकऱ्याच्या संबंधीमध्ये काही गोष्टी अडीअडचणी जर बोलला शेतकरी तर आमदार खासदार किंवा मंत्र्याला समजतील, ते सरकारकडे मांडतील त्याच्या व्यथा. आता मी माझ्यासारखा जर कार्यकर्ता येऊन जर त्याला बोलला तर मला काय कळणार आहे किंवा त्या शेतकऱ्याला काय, जो शेतकरी पिकवतो, जो शेतकरी राबवतो त्या शेतकऱ्यालाच सगळं समजेल ना याच्यामध्ये काय आहे, काय अडचणी आल्यात, काय नाही. आणि दुसरी गोष्ट आहे साहेब, मला एक बोलायचं आहे की तुम्ही जे म्हणला आता प्रश्न विचारलात की किंवा तुम्ही याच्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे त्यांनी, तर त्यांनी एकच उपाययोजना केल्या पाहिजे की ज्यावेळेस तुम्ही दौऱ्यामध्ये जाता किंवा नुकसानीची पाहणी करता त्यावेळेस तुमच्यासोबत कार्यकर्ते घेऊ नका.
अगदी बरोबर आहे तुमचं.
तुमच्यासोबत कार्यकर्ते नसले तर चालतील, फक्त चारच शेतकरी राहो, कारण त्या शेतकऱ्याच्या थेट तुमच्यापर्यंत भावना पोहोचतील, कार्यकर्त्याच्या नाही पोहोचणार. त्याच्यासाठी माझी एकच विनंती आहे की सगळ्या मंत्र्यांना, सगळ्या खासदारांना, सगळ्या आमदारांना की तुमच्यासोबत कार्यकर्ते घेऊन तुम्ही बांधावर जाऊ नका. इथं काय कुठं तुम्हाला पक्षाचा कार्यक्रम नाही घ्यायचा आहे, तुम्ही सात्वन भेट द्यायला चालल्या शेतकऱ्याला.
खूप छान अशी तरुण शेतकऱ्यांना माहिती दिलेली आहे. त्यासोबतच ते पदाधिकारी पण आहेत की आणि खरंच हे खूप महत्वाचं आहे, शेतकऱ्यासोबत समन्वय होणं काळाची गरज आहे. आपल्या सोबत आणखीन एक शेतकरी आहेत. आज जे साहेबांनी दौरा केलाय त्या दौऱ्याच्या संदर्भात आपण काय सांगा?
साहेब आलते, सुजाता ताई आलते. मी ज्ञानेश्वर मारुतराव जाधव, सांगवीचा शेतकरी आहे, इथं रहिवासी आहे. आज तुम्ही बघता आमच्या शेतामध्ये, आज शेतामध्ये बघता साहेब आले, गावात भेटले आणि सांगले त्यानं. त्याचे 2-3 माणसं आता ते दुसऱ्या शेतकऱ्याला बोलू देणार, तुमची समस्या काय आहे ते त्याची ऐकू देणार. आमच्यासारखा शेतकरी बोलू लागला की थांब तू, तुला काय कळते, थांब, त्याच्या बाजूला घेऊन त्याला थोपवायचं. हे साहेबाला काय पाहिजे, त्या साहेबांना म्हणाय पाहिजे, अरे तू बाजूला वय, मला शेतकऱ्याला बोलायला आलो, मला शेतकऱ्याला बोलू दे, तू का बोलाला, साहेबांना म्हणाय पाहिजेत. मग आता साहेब फक्त बघते आणि त्याला साहेबाला त्यांना समोर म्हणाय पाहिजेत, बा तुम्ही शेतकऱ्याला मी संपर्क आलो, तुम्ही बाजूला राहू द्या, मला जातखात शेतकऱ्याला बोल द्या. आणि सरकारला एकच सांगायचंय, जसं 10 वर्षाखाली खताचे भाव वाढले तसे वाढले, तुम्ही आता तुम्ही आमचे पैसे आम्हाला द्या. खताचं पोतं तुम्ही, आम्ही एका एकरामध्ये 6 ते 7 पोते कमीत कमी निदान, निव्वळ गरीब जर शेतकरी असेल तर 2000 रुपयाला खताचं पोतं आहे, 4 ते 5 पोते टाकते, एका एकरामध्ये 5 पोते टाकले तर त्याची DST किती जाते, हेच म्हणायचंय. आज सोयाबीन खरडून गेले, सरकारला एकच म्हणायचंय, आपले DST चे पैसे आमचे आम्हाला द्या. या वर्षी दरवर्षी आम्ही सरकारला पैसे देता, या वर्षी आम्हाला द्या पैसे, दुसरं काहीच नाही.
आपण जाणून घेतले या ठिकाणी अर्धापूर तालुक्यातील सांगवी या गावच्या शेतकऱ्यांच्या ह्या व्यथा आणि खरंच ज्या व्यथा आहेत त्या सत्य आहेत, सत्य असून याच्यावरती ती उपाययोजना व पर्यायी व्यवस्था काढणं ही काळाची गरज आहे. आतापर्यंत पाहिलेलं आहे की आमच्या माध्यमातून सुद्धा आपण पाहिलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी मंत्री येत आहेत, आमदार येतात, खासदार येतात, त्या ठिकाणी खरंच खंतनीय बाब आहे, शेतकऱ्यांशी समन्वय होत नाहीये त्यांचा. आणि सगळ्यात महत्वाचा विषय असा येतो की शेतकऱ्याच्या ठिकाणी कार्यकर्तेच मोठा गदारोळ करत आहेत, साहेब साहेब करत आहेत आणि साहेबांच्या मागे पुढे फिरल्यामुळे शेतकऱ्यांची जी खंतनीय बाब आहे ती त्यांच्या पुढे येत नाहीये. मी नांदेड अर्धापूर आनंद शिनगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.